मी आऊट होणारा प्लेयर नाही, मी अंबरनाथचा सचिन तेंडुलकर आहे, असं म्हणत अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी रविवारी पुन्हा एकदा टोलेबाजी केली. अंबरनाथच्या खुंटवली परिसरात माजी नगरसेवक संदीप लोटे यांच्या वतीने आयोजित लोटे चषक क्रिकेट स्पर्धेला आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी आपल्या भाषणादरम्यान लोटे परिवाराने क्रिकेटचा खेळ ठेवला हे बरं झालं, असाच तुम्ही बॅटिंग आणि बॉलिंगचा खेळ अंबरनाथमध्ये ठेवत राहा, कारण काही लोकांना क्रिकेट खेळायची सवय आहे, पण मी आऊट होणारा प्लेयर नाही, मी अंबरनाथचा सचिन तेंडुलकर आहे, असं बालाजी किणीकर म्हणाले. तसंच आता तुम्ही फुटबॉलही ठेवा असं किनीकरांनी म्हणताच लोटे यांनी आता कुस्ती ठेवायची आहे असं उत्तर दिलं. त्यावरही त्यासाठी बॉडी लागते अशी टोलेबाजी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. आमदार आणि कार्यकर्ते यापैकी कोणीही टोलेबाजी करताना कुणाचंही नाव घेतलेलं नाही, त्यामुळे हे सगळं नेमकं कुणाला उद्देशून होतं याची चर्चा आता अंबरनाथ शहरात रंगली आहे. मात्र याला शिवसेनेतील अंतर्गत गटबाजीच्या वादाची किनार असल्याचंही बोललं जात आहे.
एक वेगळी ओळख अंबरनाथची ह्या लोटे फॅमिलीनी परिवाराने करून दिल्या, त्यांचंही खूप खूप कौतुक आहे. असंच तुम्ही बॅटिंग आणि बॉलिंगचा खेळ तुम्ही अंबरनाथमध्ये ठेवत राहा, कारण का काही लोकांना क्रिकेट खेळायची सवय आहे, पण आपण काय आऊट होणार ना प्लेअर नाही आहे, आपण पण सचिन तेंडुलकर अंबरनाथचं आहे, त्यामुळे खेळत राहायचं, काही प्रॉब्लेम येत नाही. आता फुटबॉल पण ठेवा तुम्ही, कुस्ती ठेवायचे, अच्छा ठीक आहे, त्यांच्यासाठी शुभेच्छा तुम्हाला. असू द्या जे काय आहे.
Bureau report, AB Fast news, Ambernath.